नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
शिरगाव तालुका कराडमधील बेकायदेशीर उत्खननाची व महसूल बुडवणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या शिरगाव कराड सर्कल तलाठी निलंबित करा, जिल्हा सचिव किरण बगाडे. रिपाई एचे जिल्हा सचिव किरण बगाडे यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. मौजे शिरगाव तालुका कराड येथील पिराच्या डोंगराच्या पायथ्यालगत अनधिकृत व बेकायदेशीररित्या पाच ते सहा महिन्यापासून अनधिकृत बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे. या उत्खननाला शासनाची कोणतीही परवानगी नसतानाही खुलेआम उत्खननावर कोणतीही कारवाई का केली नाही? का कारवाई न करण्यासाठी तहसीलदार सर्कल तलाठी यांचे सदर उत्खनन करणाऱ्या ठेकेदाराने हात ओले केले की काय? तसेच आज अखेर तलाठी व सर्कल यांचे सदर काम बेकायदेशीर उत्खनन नजरेस आले नाही का? का सर्कल यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला आहे की काय? शासनाचा महसूल बुडवणाऱ्या बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्या व्यक्तीवर प्रशासन एवढे मेहरबान कशासाठी? सदर ही बाब अतिशय गंभीर असून शासनाचा महसूल बुडवणाऱ्या उत्खनन करणाऱ्या धनदांडग्याला पाठीशी घालणाऱ्या आपल्या पदाचा गैरवापर करून कर्तव्यात कसूर करणाऱ्या शिरगाव सर्कल तलाठी यांच्या पूर्ण कामकाजाची सखोल चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा किरण बगाडे यांनी प्रशासनाला दिला आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, पाचगणी, सातारा.
जय शिवराय. मी Kiran Bagade, Republican Party of इंडियाचा सातारा जिल्हा सचिव. आज जिल्हाधिकारी यांना मौजे शिरगाव तालुका कराड येथील पिराच्या डोंगराखाली ज्या पायथ्यालगत इतकं भलं मोठं उत्खनन सुरू आहे, त्या उत्खनन जी आधी ठेकेदार करतायत त्यांना महसूल प्रशासन पाठीशी घालते की काय, असा प्रश्न माझा उपस्थित होत आहे. शिरगाव तालुका कराडमध्ये गाव येतं, मात्र त्या महसूल विभागाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे उत्खनन त्यांना पाठीशी घातलं जाते की काय? कारण लाखो ब्रास उत्खनन तिथं होऊनही आजपर्यंत मी तक्रारी निवेदन दिलेलं आहे गौण खनिज अधिकारी थोरात साहेब यांना, मी तहसीलदार कराड यांना उत निवेदन दिलेलं आहे. मात्र आज अखेर त्या निवेदनावर आज कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळं प्रशासन अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांची काय आर्थिक मिलीभगत आहे की काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यामुळं एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीनं जर एखादी भरावासाठी मुरुम जर एक ट्रायलीवर काढला तरी प्रशासन त्यांच्यावर कायद्याचा धाक दाखवून त्याला दंड किंवा त्याच्यावर कारवाई केली जाते. मात्र या धनदांडग्यांना प्रशासन किती दिवस पाठीशी घालणार हा माझा प्रश्न उपस्थित आहे. आणि त्यामुळं संबंधित ठेकेदारावर त्याचं सगळं साहित्य, यंत्रसामुग्री तात्काळ अ, शासनानं जप्त करावी. तसेच आत्तापर्यंत जे उत्खनन झालेले सहा ते सात महिन्यामध्ये त्याची संपूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्फत इन्क्वायरी करून ते उत्खनन किती झालेले आहे, किती ब्रास झालेले आहे याची चौकशी करावी आणि त्या चौकशीनुसार या अ, उत्खनन ज्या ठेकेदारानं केलेलं आहे त्याच्यावर शासकीय दंड वसूल करून त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्या ज्या ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या जे सर्कल आहेत, जे तहसीलदार आहेत, जे तलाठी आहेत त्यांच्या संपूर्ण कामकाजाची चौकशी करावी आणि जर त्यांची चौकशी आणि त्या ठेकेदारावर कारवाई झाली नाही तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब वळ यांच्या नेतृत्वाखाली अ, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडणार या ठिकाणी या निमित्ताने इशारा देतो. जय भीम.